एक प्रकारे खरीखुरी गोष्ट नाही, पण किमान आसपास काय घडतंय, काय फायदे आहेत, जर एखादा चेतनेच्या एका विशिष्ट अवस्थेला पोहोचला तर जगात असा कोणीही नाहीये ज्याला ते नकोय. कोणीच नाही, सर्वांना ते हवंय. पण गोष्ट अशी आहे की त्या मार्गावरून चालणं कुणालाही नकोय. कुणालाही जाणून घ्यायचं नाहीये की काय करणं गरजेचं आहे, पण त्यांना तिथपर्यंत पोहोचायचंय. जेव्हा मी म्हणतो तुम्हाला त्या मार्गावर चालावं लागेल, ते इतकं दूर, इतकं कठीण आहे का की तुम्हाला मोठ्या अडचणीतून तिथं पोहोचावं लागेल? नाही. जे आतमध्ये आहे त्यासाठी मार्ग कुठं आहे? ते अगदी इथंच आहे. पण तुम्हाला आत वळवण्यासाठी एक पद्धत, एक प्रक्रिया आहे. तुमच्या विरोधात जे काय काम करतंय त्या फक्त अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या भल्यासाठी काम करत आहेत. तुमचं मन, तुमचं शरीर हेच तुमच्या विरोधात जातं. जेव्हा तुम्ही त्यांच्या पलीकडे काहीतरी शोधता, आतून ते तुमच्या विरोधात अनेक प्रकारे काम करतील. तर ते कठीण आहे का, सोपं आहे का? तसं नाही. तो फक्त प्राधान्यक्रम आहे. ते किती महत्त्वाचं आहे? तुम्ही जर असे बनलात की हे न जाणता मी जगूच शकत नाही, जर ते इतकं महत्त्वाचं बनलं तर ते कठीण नाही. ते अगदी जवळ आहे. लोक चालतात, थांबतात, चालतात, थांबतात, चालतात, थांबतात, त्यामुळे ते खूप दूर आहे असं वाटतं. कोणतीही गोष्ट अशीच असते. समजा की तुम्हाला काहीतरी शिजवायचं आहे, तुम्हाला केक बनवायचा आहे किंवा भात शिजवायचा आहे. तुम्ही गॅस चालू करता, बंद करता, चालू करता, बंद करता. मग ती एक लांब प्रक्रिया आहे आणि अर्थातच जेवण होणार नाही. तर हीच गोष्ट आहे बहुतेक आध्यात्मिक साधकांची. ते चालू बंद, चालू बंद असतात. मग याचा अर्थ असा आहे का की मी फक्त इथंच असावं? तसं नाही. प्राधान्यक्रम बदलू नये. तो निश्चित केला की मग तुमच्या आतील सर्व काही हळूहळू त्या दिशेनं संघटित होत जाईल. प्राधान्यक्रम बदलत राहिल्यानं जीवनाला कळत नाही की कोणत्या मार्गानं जायचंय, ते गोंधळून जातं. दर 2 मिनिटांनी तुम्ही GPSवर ठिकाण बदललं तर नक्की कुठं जायचंय ते त्याला कळणार नाही, नाही का? तर बऱ्याच लोकांबाबत असंच घडतंय.
This is why spiritual
म्हणूनच आध्यात्मिक मार्ग कष्टदायक, लांब, अशक्य, कठीण असा वाटतो, कारण लोक सतत प्राधान्यक्रम बदलत राहतात.